ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही वर्षापासून कल्याण पश्चिमेतील Rambagh main road Mamata medical येथे कायम गटारीचं पाणी रोडवर साचून वाहत असे. तसेच ताल हॉटेल ते ममता मेडिकल व पुढे पवन हॉटेल परिसरात पावसाचं पाणी तुंबून स्विमिंग पूल तयार होत असे. याबाबत कल्याण जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे अध्यक्ष जयदीप सानप यांनी केडीएमसी प्रशासनाकडे केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश आलं असून या ठिकाणी नवीन गटार बांधून रस्ता लेव्हल करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे रामबाग परिसरातील आणि येथून ये जा करणाऱ्या लाखो नागरिकांची सांडपाण्याच्या त्रासातून मुक्तता होणार आहे. रामबाग मेन रोड हा अतिशय महत्त्वाचा असल्यानं स्टेशन, मार्केट, शाळांमुळे रहदारीच आहे. येथून रामबाग लेन 0 ते 6, जोशीबाग, काळा तलाव, बेतुरकरपाडा, संतोषी माता रोड तसेच चिकनघर परिसरातील लोक या रस्त्यामुळे अतिशय त्रस्त होते. अंगावर घाण पाणी, चिखल उडणे, अपघात होणे, घाण पाण्यातून चालत जाणे अशा समस्या लक्षात घेऊन जयदीप सानप यांनी सन 2022 पासून महापालिकेशी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला. हा विषय लावून धरला आणि सन 2023 आणि 2024 मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे मोफत सर्व्हिस सेंटर व प्रभाग कार्यालयात गटार चिखलफेक आंदोलन असे पत्रव्यवहार केले असता त्यावेळी महापालिकेने आंदोलन स्थगित करण्याची विनंती करताना लेखी आश्वासन दिलं की सन 2025च्या पावसाळ्याच्या आत सदर विभागातील गटार नवीन बांधून रस्ता लेवलने करू, जेणेकरून पावसाचे पाणी व गटारीचे पाणी जमा होणार नाही आणि समस्या कायमची सुटेल. शेवटी सानप यांच्या 2 वर्षांच्या पाठपुराव्याला यश मिळालं असून सोमवारी येथील गटार आणि रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय. या कामाचा शुभारंभ कल्याण मुरबाड शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी उपस्थिती व आंदोलनात सहभागी घेऊन पाठिंबा देणारे विविध पक्षीय कार्यकर्ते, समाजसेवक डॉक्टर सचिन कदम, राजा जाधव, दीपक कुर्ले, मनोहर व्यवहारे, शिवसेना विभाग प्रमुख अभिजित बोले, बाबू धनावडे, सुनंदा व्यवहारे, भागवत बैसाने, नितीन मोरे, दिनेश सांगळे, कल्पेश राऊत, नानू पोफकळ, प्रमोद शेट्टी, रवींद्र कराड, बबन जरांगे पाटील व इतर यांचे जयदीप सानप यांनी आभार मानले. तसेच पालिका अधिकारी जगदीश कोरे, राजपूत गोटीकर, नरेश भालेराव यांना धन्यवाद देण्यात आलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.